नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी एक अनोखा पदार्थ करून दाखवणार आहे. हा मे ही मेथीची भाजी आहे. ही मेथीची भाजी कडवट लागते म्हणून खात नाही, माझा मुलगा तर बिलकुल खात नाही. त्यासाठी मी नवीन पदार्थ बनवण्याचं ठरवलेलं आहे. मेथीची भाजी एकदम मी धुवून अशी स्वच्छ करून घेतली होती. एक जुडी मी मेथी काल आणलेली होती, ती मी धुवून स्वच्छ करून ठेवलेली आहे. ही मी थोड्या वेळाने कापल्यानंतर आपल्याला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं हे साहित्य, त्यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले, ही मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. हे लाल पावडर आहे मिरचीची, हे चार पाच मिरच्या ह्याच्यातल्या घेणार आहे. ह्यातलं बेसन पीठ थोडंसं मी घेणार आहे. ह्यात जिरं आहे, ओवा आहे आणि ही जिरेची पूड आहे आणि आल्याचा एक तुकडा आहे. हे मी हे मी धुतल्यानंतर हे पोहे मी आता धुणार आहे. पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेले आहे. ह्यामध्ये मी मी ह्यामध्ये मी मिरच्याचे तुकडे जेवढे पाहिजे तेवढे आपल्याला मिरच्या घेऊया. मी हे चार मिरच्या ह्याच्यामध्ये घालत आहे. हे आल्याचा तुकडा मी ह्याच्यामध्ये घालत आहे. हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरमधून काढल्यानंतर दाखवते आणि हे चिरून घेतल्यानंतर मी आपणास दाखवते. मेथीची भाजी मी ही बारीक चिरून एकदम मस्तपैकी घेतलेली आहे. हे मी आता हे मळण्यासाठी ह्याच्यामध्ये घालत आहे. मेथीची भाजी चिरल्यानंतर एकदम मस्त झालेली आहे. त्यामध्ये हे मी पोहे, मिरची, आल्याचा तुकडा हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. हे ह्याच्यामध्ये घालते म्हणजे कुरकुरीत चांगले वडे होतात. हे सगळं ह्याच्यामध्ये मी घालते. हे घातल्यानंतर आपण घेतलेलं आपलं साहित्य सगळं घालूया. ह्याच्यामध्ये हे मी ओवा, जिरा आणि ही जिरेची पावडर हे सगळे एकत्र मी ह्याच्यामध्ये घालत आहे. हे थोडंसं कलरसाठी लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालत आहे. लाल तिखट घातल्यानंतर मीठ चवीपुरतं मी ह्याच्यामध्ये घालत आहे. थोडीशी हळदीची पूड बी मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आणि हे सगळं घाल्या घातल्यानंतर हे मी हे सगळं एक जीव करत आहे. आपल्याला जसं लागेल तसं आपण हे बेसनचं पीठ घेऊ, म्हणजे मळायला आपल्याला एकदम छान येईल. हे सगळं एकत्र करून आपण मळायचं. पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही. मी सगळे एकजीव करण्यासाठी ही मोठी परात घेतलेली आहे, म्हणजे मला हे छानपैकी मळून घेता येईल. हे चांगलं मळल्यानंतर आपल्याला याचे वडे छानपैकी करता येतील.
याला अजून पाणी सुटायला लागलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अजून थोडे बेसनचं पीठ घालत आहे. आपण जेवढे चांगलं एकजीव करू तेवढे आपले वडे चांगले होणार आहेत, कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत. म्हणून आपण सगळं एकत्र करून मळून छानपैकी घेऊया. हे आपलं पीठ आता छानपैकी मळून झालेलं आहे. आपल्याला जेवढे पीठ ह्याच्यामध्ये बेसनचं घालता येईल तेवढे आपण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. अजून पाहिजे तर अजून आपण घालू शकतो. मी हे मेथी आणि सगळं साहित्य घालून पिठाचा गोळा छानपैकी मळून घेतलेला आहे. आता मी आपणास वडे बनवून दाखवते. हे वडे बनवण्यास एकदम इझी आहेत. मग कलर बघा किती छान हिरवागार आलेला आहे. एकदम इझी आहे हे वडे बनवायला. मी आता हे तुम आपणास वडे बनवून दाखवते. हे वडे बनवल्यानंतर आपण तळून घेणार आहोत. हे तळल्या तळण्यास टाकल्यानंतर मी आपणास दाखवते. हे मी वडे सगळे बनवून घेते. हे वडे बनवून घेते, राहिले नंतर बनवून घेईन. मी आता हे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. ते तेल गरम झाले का नाही ते आपण आता बघूया. हे तेल गरम व्हायला लागलेलं आहे. गरम झाल्यानंतर थोडं मंद बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे वडे आपण घालायचं. अजून थोडंसं गरम. आता मी हे वडे ह्याच्यामध्ये घालते.
हे एक बाजूने एकदम चांगलं शेकून घेतल्यानंतर मग आपण त्याला उलटे करून घ्यायचे. हे आपले वडे फुटू नये याची आपण दक्षता घ्यायची. हे वडे चांगले मस्तपैकी आपले फुगायला लागलेले, कारण याच्यामध्ये आपण पोहे घातलेले आहेत, बेसन पीठ घातलेले आहे, सगळं घातलेले आहे, मस्तपैकी फुगायला लागले, एकदम छान झालेले आहे. कलर पण याला छान आलेला आहे. हे एकदम पौष्टिक आहे. ज्याला मेथीची भाजी खायला आवडत नाही त्याने असे करून आपल्या मुलांना खाऊ घालावं, म्हणजे मेथीची भाजीची यांना चव कळेल. मेथीची भाजी ह्याच्यामध्ये घातल्यामुळे ह्याची चव वेगळीच लागत असते. त्यासाठी ही मेथीच्या भाजीचं मी हे करून करायचं ठरवलेलं आहे. हे बघा वडे किती छान झाले, कलर पण छान आलेला आहे. आपल्याच पाहिजे असं आपण अजून लहान किंवा अजून मोठे करू शकतो. हे माझ्या पद्धतीने मी हे केलेले आहे. हे वडे एकदम मस्त झाल्यात बघा, एकदम छान झाल्यात. आता हे तयार झालेले आहेत. आता मी हे काढून घेत आहे. बाकीचे वडे मी आता हे घालत आहे. वास तर इतका छान सुटलेला आहे, घर भरून वास याचा सुटलेला आहे. हे तेलामध्ये मेथीच्या भाजीचा कलर उतरलेला आहे, हिरवा एकदम छान झालेला आहे. हे वडे आपले तयार झालेले आहेत. अजून मी आता हे सगळे करून घेते. हे माझे मेथीच्या भाजीचे वडे तयार झालेले आहेत, एकदम चवदार आणि क्रिस्पी झालेले आहेत. हे हे आपले वडे आपण चटणी बरोबर, दही बरोबर, केचप, टोमॅटो केचप बरोबर, कशाबरोबर बी आपण खाऊ शकतो. हे खाण्यास एकदम चवदार आणि टेस्टी आहेत. ही एक वेळ नक्की माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.